कोल्हापूरच्या ऐतिहासिक भवानी मंडपात शाही दसरा महोत्सव 2025 अंतर्गत आयोजित युद्धकला प्रात्यक्षिकांनी उपस्थित प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. हलगीच्या कडकडाटात आणि रणरागिणींच्या चप्पळ हालचालींनी तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठी यांसह प्राचीन युद्धकलांचा थरार प्रेक्षकांनी अनुभवला. या प्रात्यक्षिकांमध्ये चपळता, उत्साह, खेळाडूवृत्ती आणि सहनशीलता यांचा अप्रतिम संगम दिसून आला, ज्यानं उपस्थितांना रोमांचित केलं. कोल्हापूरच्या ऐतिहासिक भवानी मंडपात शाही दसरा महोत्सव 2025च्या पार्श्वभूमीवर प्राचीन युद्धकलांचं थरारक सादरीकरण झालं. हलगीच्या कडकडाटात आणि रणरागिणींच्या चपळ हालचालींनी प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठी यांसारख्या प्राचीन युद्धकलेचं रोमांचक प्रकार सादर करण्यात आले. या सादरीकरणात शांतिदूत, शिवशाही, शिवगर्जना, राजमुद्रा प्रतिष्ठान, श्रीमंत योगी, कैलासवासी आनंदराव पोवार प्राचीन युद्धकला, शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंच, जय भवानी, शिवछत्रपती आणि महाराणी ताराराणी मर्दानी आखाड्यांनी सहभाग घेतला. प्रत्येक कलाकारानं प्रचंड उत्साह, चपळता आणि कौशल्य दाखवत प्रेक्षकांची मने जिंकली. विशेष म्हणजे या स्पर्धेत पुरस्कार प्राप्त आणि चित्रपट नाट्यक्षेत्राशी निगडीत कलाकारांनीही भाग घेतल्यानं कार्यक्रमाची शोभा अधिक वाढली. टाळ्यांचा कडकडाट, प्रेक्षकांचं उत्साहपूर्ण प्रोत्साहन आणि मान्यवरांच्या हस्ते झालेले सन्मानचिन्ह वितरण यामुळं या युद्धकलांचा वारसा पुन्हा एकदा जिवंत झाला. या प्रसंगी जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, नायब तहसीलदार नितीन धापसे, प्रमोद पाटील, उदय गायकवाड यांच्यासह विविध आखाड्यांचे प्रमुख मान्यवर उपस्थित होते.